सगळ्यांना सप्रेम जय भीम. आवाज आला नाही. जय भीम. ज्या ज्या महापुरुषांनी तुमच्या आमच्या उत्थानासाठी आयुष्य वेचलं त्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. महाराष्ट्राची राजकीय दिशा ज्यांच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही आणि महाराष्ट्राची घराणेशाही, महाराष्ट्राचं राजकारण आमची मक्तेदारी आहे असं समजणाऱ्या सर्व प्रस्थापितांची मस्ती उतरवणारे आदरणीय नेते संपादक बाळासाहेब आंबेडकर, आजच्या आपल्या या प्रबुद्ध भारत वाचक मेळाव्यासाठी प्रमुख उपस्थिती असलेले आपले मार्गदर्शक आदरणीय अंजलीताई आंबेडकर, विचारमंचावर उपस्थित असलेले सन्माननीय नेते अशोक भाऊ सोनवणे, सविताताई कोंडे, फुले आंबेडकर विद्वान सभेचे निकाळजे सर, धैर्यवर्धन कुंडकर सर आणि सर्व सन्माननीय मंच आणि विशेषतः आजच्या या कार्यक्रमासाठी मंचाच्या जवळ बसलेल्या सर्व सन्माननीय माता भगिनींना माझा सप्रेम जय भीम. 31 जानेवारी 2024 म्हणजे 3 दिवसामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जो पहिला पेपर सुरू केला होता मूकनायक, त्याला 104 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आजचा आपला हा वाचक मेळावा, प्रबुद्ध भारत वाचक मेळावा होतोय. मी तुम्हाला बाबासाहेबांनी वर्तमानपत्र का सुरू केलं, त्यामागची भूमिका काय आहे आणि आजचा संदर्भामध्ये तो किती महत्वाचा आहे याची थोडक्यात पार्श्वभूमी सांगणार आहे. साधारण 100 वर्षापूर्वी बाबासाहेबांनी जो पेपर सुरू केला होता त्याचं नाव होतं मूकनायक. आणि मूकनायक शब्दाचा अर्थ होतो ज्या समाजाला हजारो वर्षांपासून तुम्ही मूक केले, ज्याला व्यवस्थेत बाहेर केले, त्या समाजाचा आवाज, त्या समाजाचा नायक म्हणजे मूकनायक. आणि 31 जानेवारी 1920 रोजी बाबासाहेबांनी मूकनायक पेपर सुरू केला आणि त्या मूकनायकची टॅगलाईन जी होती तो संत तुकारामांचा अभंग होता. आणि तो अभंग असा होता की काय करू आता धरून भीड, निशंक हे तोंड वाजविले, नवे जगी कोणी मुकियांचा जाण सार्थक लाजून हित नव्हे. याचा अर्थ असा होतो की मी आता माझं जे बोलणं आहे, माझं जे म्हणणं आहे, मी ते मांडण्यासाठी आता लाजणार नाहीये, थांबणार नाहीये आणि माझं म्हणणं मी समर्थपणे मांडणार आहे, असा तो अभंगाचा अर्थ होतो. 1920च्या काळामध्ये बाबासाहेब अमेरिकेहून उच्च शिक्षण घेऊन परत आले आणि ब्लॅक पॅन्थर मुवमेंट अमेरिकेमध्ये त्यावेळेस फार मोठ्या प्रमाणात जोर धरत होती.
त्या ब्लॅक पॅन्थरचं एक मुखपत्र होतं आणि त्या अमेरिकेतल्या त्या वर्णद्वेषावर जे काही अत्याचार तिथल्या गोऱ्यांकडनं होत होते त्याला वाचा फोडणारं ते मुखपत्र होतं. आणि म्हणून भारतातल्या तत्कालीन अस्पृश्यांमध्ये पण जो विषमता, जो जातीयवाद तिथल्या व्यवस्थेने लादला होता तो सक्षमपणे मांडण्यासाठी एका वर्तमानपत्राची गरज होती आणि म्हणून बाबासाहेबांनी ते मुखपत्र सुरू केलं, ज्याला मुकनायक असं आपण म्हणतो. मुकनायकची भूमिका त्यावेळेस अस्पृश्य समाज पूर्णपणे अशिक्षित होता, तरी सुद्धा गावागावात चावड्यांवर जी लोक शिकलेली होती ती थोड्याफार प्रमाणात बाबासाहेबांचा विचार त्या लोकांपर्यंत प्रबुद्ध भारतच्या माध्यमातून येत होती. प्रबुद्ध भारत फार काही काळ चालला नाही, पण नंतरच्या कालावधीमध्ये तो बंद पडला. पुन्हा 1927च्या दरम्यान बाबासाहेबांनी बहिष्कृत भारत नावाचं दुसरं वर्तमानपत्र सुरू केलं. बहिष्कृत भारत नंतर जनता, त्यानंतर जनता पुढे समता आणि समताचं रूपांतर पुढे प्रबुद्ध भारतमध्ये झालं. एक गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचे आहे की बाबासाहेबांच्या संघर्षाच्या या कालावधीमध्ये त्यांच्या संघर्षाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर त्यांची वेगवेगळी वर्तमानपत्र सुरू होती आणि बाबासाहेबांचा लढा हा फक्त राजकीय नव्हता, गुलामगिरी विरुद्ध नव्हता, तर तो एकाच वेळेस सांस्कृतिक होता, आर्थिक होता, राजकीय होता. आणि या देशातील दीनदलितांना, दलितांना, अस्पृश्यांना या व्यवस्थेमधून बाहेर पाडणं आणि त्यांच्यासाठी एक माणूस म्हणून जगण्याचं एक त्यांच्यासाठीचं आयुष्य उपलब्ध करून देणं असा तो सगळा लढा होता. आणि त्या लढ्यामध्ये त्या त्या वर्तमानपत्रांनी, त्या त्या मुखपत्रांनी अत्यंत महत्वाची भूमिका बजावली होती. बाबासाहेबांनी जे प्रबुद्ध भारताचं स्वप्न बघितलं होतं, प्रबुद्ध म्हणजे काय, तर प्रबुद्ध म्हणजे शहाणं बनणं. या व्यवस्थेमध्ये आम्ही हजारो वर्षापासून दबले गेलो होतो आणि आता धर्मांतरानंतर हा देश बाबासाहेबांना प्रबुद्ध करायचा होता आणि त्या दिशेने वाटचाल करायची होती. परंतु दुर्दैवानं बाबासाहेबांचं 1956 मध्ये महापरिनिर्वाण झालं आणि प्रबुद्ध भारतची स्थापना 4 फेब्रुवारी 1956 ला झाली, म्हणजे समताचं रूपांतर प्रबुद्ध भारतामध्ये झालं. फार कमी वेळ बाबासाहेबांना मिळाला. प्रबुद्ध भारतच्या माध्यमातून समाजासाठी एक नवीन विजन त्यांना मांडायचं होतं. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर प्रबुद्ध भारताचे दुसरे संपादक जे होते ते म्हणजे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांच्या नंतर त्यांनी प्रबुद्ध भारत सक्षमपणे चालवला. बाबासाहेबांचा विचारांचा वारसा, बाबासाहेबांचा वैचारिक वारसा ते प्रबुद्ध भारताच्या माध्यमातून पुढे घेऊन गेले. दुर्दैवाने अनेक आर्थिक अडचणींचा त्यांना सामना करायला लागला आणि 1967च्या दरम्यान प्रबुद्ध भारत बंद पडला. त्यावर पुन्हा मात करून भैयासाहेब म्हणजे अनेक आघाड्यांवर भैयासाहेब लढत होते. ते आपल्यातली शत्रूंशी लढत होते, जे स्वकीय त्यांना त्रास देत होते त्यांच्याशी लढत होते. ते एकाच वेळेस राजकीय चळवळीतलं बौद्धांचे प्रश्न त्यावेळेस सोडवण्यासाठी लढत होते, एकीकडे ते सामाजिक पातळीवर लढत होते. अशा अनेक पातळ्यांवर लढत असताना सुद्धा त्यांनी प्रबुद्ध भारत सक्षमपणे चालवला. पुन्हा काही कारणाने तो पुन्हा बंद झाला. नंतर बाळासाहेब आंबेडकरांचं सामाजिक राजकीय जीवनात पदार्पण झाल्यानंतर 1990-95च्या दरम्यान त्यांनी प्रबुद्ध भारत पुन्हा एकदा सुरू केला.
प्रबुद्ध भारत त्यावेळेस औरंगाबाद मधून निघत होता आणि घरोघरी भारतीय रिपब्लिकन पक्ष, नंतर बहुजन महासंघ आणि मग पुन्हा भारिप बहुजन महासंघाने जो एक इतिहास महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण केला त्यामध्ये घरोघरी आंबेडकरी विचार, फुले आंबेडकरी विचार रोवण्याचं काम, रुजवण्याचं काम तत्कालीन प्रबुद्ध भारताने केलं. आणि मला वाटतं अकोला पॅटर्न असेल, त्यानंतरचा किनवट पॅटर्न असेल, धुळे पॅटर्न असेल, जे सामाजिक दृष्ट्या जो समाज दबलेला होता त्यांना राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठीचा जो लढा बाळासाहेबांनी या व्यवस्थेमध्ये दिला त्यात प्रबुद्ध भारताचं स्थान फार महत्वाचं आहे. म्हणून हे मुद्दे मी तुमच्यासमोर जाणीवपूर्वक स्पष्ट करत आहे. नंतरच्या काळात आपण बघतोय की पुन्हा बाळासाहेब खासदार असताना सुरू होता, पुन्हा काही कारणांमुळे बंद पडला. परंतु देशामध्ये 2014 मध्ये RSS भाजपचं सरकार आल्यानंतर देशभरातील दलित अत्याचार असतील, महिला अत्याचारांचं प्रमाण वाढलं. 1 लाखचं प्रकरण आपल्या समोर आहे की गोमांस बाळगलं या संशयावरनं त्याची घरात घुसून हत्या झाली, बॉम्ब लिंचिंग झालं, आंबेडकर भवन पाडण्यात आलं, रोहित वेमुलाचा संस्थानिक खून झाला. अशा अनेक आघाड्यांवर देशातील दलित, आदिवासी स्त्रियांवर अत्याचारांचं प्रमाण वाढलं. आणि या सगळ्या घडामोडीमध्ये आपला आवाज, या देशातील बहुजनांचा आवाज पुन्हा एकदा बुलंद करण्यासाठी, ही वैचारिक कोंडी फोडण्यासाठी पुन्हा एकदा बाळासाहेबांनी प्रबुद्ध भारत सुरू केला. आणि 10 मे 2017 रोजी एक नव्या जोमानं, एक नवीन विजन घेऊन बाबासाहेबांचा वैचारिक वारसा पत्रकारितेचा तो पुढे घेऊन पुन्हा एकदा प्रबुद्ध भारत सुरू झाला. आणि मला आपल्याला सांगताना आनंद होतोय की 2017 पासून ते 2024 पर्यंत आज तागायत प्रबुद्ध भारतने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक माइलस्टोनचा टप्पा घातलेला आहे आणि प्रस्थापित मीडियाला आपली दखल घ्यायला त्यांना भाग पाडले, एवढी ताकद आपण महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण केली. आज तगायत आपण बघितलं की टीव्हीवर झळकणारे पत्रकार आपल्याच वस्त्यांमध्ये येऊन जयभीम बोलून आपल्या समाजाची दिशाभूल करणारे अनेक पत्रकार आपण महाराष्ट्राच्या राजकारणात पाहतो. हल्ली अनेक पत्रकारांचं मानसिक संतुलन ढळलंय, म्हणून ते थेटपणे आंबेडकरी चळवळ असेल, वंचित बहुजन आघाडी असेल यांच्यावर टीका करतात. परंतु बांधवांनो आणि मातांनो, एक गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेची आहे. जोपर्यंत प्रबुद्ध भारत असेल, बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा वंचित बहुजन आघाडी असेल, जोपर्यंत कुठलीही गोष्ट सांगत नाही, कुठली बातमी सांगत नाही, तोपर्यंत मेनस्ट्रीम मधल्या कुठल्याही बातमीवर तुम्ही विश्वास ठेवू नका. मेनस्ट्रीमची लोक आपल्याला दगा देण्यासाठी, धोका देण्यासाठी बसले आहेत आणि आपली ताकद कशा पद्धतीने कमी करता येईल, कशा पद्धतीने ते डायल्यूट करता येईल, यासाठी या सगळ्या लोकांचा, या प्रस्थापितांचा सगळा लढा चाललेला आहे. 2018च्या त्या भीमा कोरेगावच्या हल्ल्यानंतर प्रबुद्ध भारतने गावागावामध्ये जाऊन आम्ही रिपोर्टिंग केलं. औरंगाबाद सारख्या शहरामध्ये ज्यावेळेस कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आंबेडकरी वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस घुसवण्यात आली, आंबेडकरी तरुणांचं दमन त्यावेळेस करण्यात आलं, त्यावेळेस एक ठाम भूमिका घेऊन, एक आक्रमक भूमिका घेऊन त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम प्रबुद्ध भारताने केलं. त्यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा अनेक सामाजिक पायंडे आपण प्रबुद्ध भारताच्या निमित्ताने पाडलो. आणि मला सांगताना आनंद होतो की पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये निगडी नावाचा एक परिसर आहे, तिथे आमचे मस्के म्हणून एक आपले बांधव आहेत, त्यांनी त्यांच्या लग्नामध्ये येणाऱ्या प्रत्येक नातेवाईकांना पुष्पहार, टॉवेल, कपडे, फुलं काही न देता त्या सगळ्या लोकांना प्रबुद्ध भारताचा अंक भेट दिला आणि नवरीकडील मंडळी आणि नवरदेवकडील मंडळी या सगळ्यांचा सन्मान त्यांनी प्रबुद्ध भारताचा अंक देऊन त्या सगळ्या लोकांचा सन्मान केला. मला वाटतं फुले आंबेडकरी चळवळ सोडून आजतागायत असा कुठलाही पायंडा पडला नव्हता जो प्रबुद्ध भारताच्या निमित्तानं आपण एक सामाजिक अभिसरणाचं एक महत्वाचं पाऊल त्या निमित्तानं आपण पुढे टाकले. आपण बघतोय की अनेक मेनस्ट्रीम माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या बद्दल, बाळासाहेबांबद्दल अनेक संभ्रम पसरवणाऱ्या बातम्या पेरल्या जातात. अनेकदा आपण बघत असतो की टीव्हीवर आलेली बातमी किंवा छापून आलेली बातमीच खरं आपण मांडत असतो, तर ते तसं नसतं. त्या मागे सुद्धा एक मोठी ताकद, एक मोठा अजेंडा, प्रस्थापित पक्ष, ते पक्ष पैशांच्या जोरावर आणि भांडवलशाहीच्या जोरावर आपलं म्हणणं चुकीच्या पद्धतीने घेऊन समाजामध्ये एक दुही निर्माण करण्याचं, संभ्रम निर्माण करण्याचं काम करत असतात. त्या कुठल्याही संभ्रमाला आपण बळी पडू नका अशी माझी आपल्याला विनंती असणार आहे. प्रबुद्ध भारताच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सतीश दादा पवार यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने याचं नियोजन केलं. 31 जानेवारीच्या म्हणजे बाबासाहेबांच्या या वर्तमानपत्राला सुरू होऊन 104 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर आपण हा कार्यक्रम घेतोय आणि मला वाटतं इथून बाहेर पडल्यानंतर आपण सगळ्यांनी एक पण करायचं आहे की मी बाहेर पडल्यानंतर प्रबुद्ध भारत वाचेल, तो इतर चार लोकांना वाचायला मी प्रवृत्त करेन आणि घरोघरी फुले शाहू आंबेडकरी विचार रुजवण्याचा प्रयत्न करेल. आपली ही ताकद, हा विचार आपल्याला राजकीय आघाडीतून माध्यमातून पुढे घेऊन जायचा आहे आणि आपली सगळ्यांची राजकीय भूमिका ही फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच असली पाहिजे. कोणीही तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, दुही निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, त्या सगळ्यांना लाथाने तुडवण्याची ताकद तुमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि ती ताकद देण्यासाठी प्रबुद्ध भारतचं वैचारिक मार्गदर्शन तुमच्या सोबत असणार आहे. मला इथे बोलण्याची संधी दिली, मला इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय भीम. वंचितों का परचम बुलंद रहे. धन्यवाद.